मित्रांनो, महायुती सरकारचं नवीन मंत्रिमंडळ स्थापन झालं आहे, तर कोणत्या मंत्र्याला कोणतं खातं मिळालं आहे चला एका मिनिटात जाणून घेऊया. तर पहा, देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री तथा गृहमंत्री, एकनाथ शिंदे उपमुख्यमंत्री तसेच नगर विकास आणि गृहनिर्माण मंत्री, अजित पवार उपमुख्यमंत्री तसेच अर्थमंत्री, चंद्रशेखर बावनकुळे महसूल मंत्री, राधाकृष्ण विखे पाटील जलसंधारण तसेच गोदावरी व कृष्णा खोरे विकास, हसन मुश्रीफ वैद्यकीय शिक्षण, चंद्रकांत पाटील उच्च व तंत्र शिक्षण तसेच संसदीय कामकाज मंत्री, गिरीश महाजन जलसंधारण, विदर्भ तापी कोकण विकास तसेच आपत्ती व्यवस्थापन, गुलाबराव पाटील पाणी पुरवठा मंत्री, गणेश नाईक वन विभाग मंत्री, दादाजी भुसे शालेय शिक्षण मंत्री, संजय राठोड माती व पाणी परीक्षण मंत्री, धनंजय मुंडे अन्न नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण मंत्री, मंगलप्रभात लोढा कौशल्य विकास रोजगार उद्योग व संशोधन, उदय सामंत उद्योग व मराठी भाषा, जयकुमार रावल विपणन आणि प्रोटोकॉल, पंकजा मुंडे पर्यावरण व वातावरण बदल तसेच पशुसंवर्धन, अतुल सावे ओबीसी विकास, दुग्ध विकास मंत्रालय आणि ऊर्जा नूतनीकरण, शंभूराज देसाई पर्यटन, खाण व स्वातंत्र्य सैनिक कल्याण मंत्रालय, आशिष शेलार माहिती व तंत्रज्ञान, दत्तात्रय भरणे क्रीडा व अल्पसंख्याक विकास व अवकाफ मंत्रालय, आदिती तटकरे महिला व बाल विकास मंत्री, शिवेंद्र राजे भोसले सार्वजनिक बांधकाम मंत्री, माणिकराव कोकाटे कृषी मंत्री. त्याच्यानंतर जयकुमार गोरे ग्रामविकास आणि पंचायत राज, नरहरी झिरवाळ अन्न व औषध प्रशासन, संजय सावकारे कापड मंत्री, संजय शिरसाट सामाजिक न्याय, प्रताप सरनाईक वाहतूक मंत्री, भरत गोगावले रोजगार हमी तसेच फलोत्पादन, मकरंद पाटील मदत व पुनर्वसन मंत्री, नितेश राणे मत्स्य आणि बंदरे, आकाश फुंडकर कामगार मंत्री, बाबासाहेब पाटील सहकार मंत्री, तसेच प्रकाश आबिटकर सार्वजनिक आरोग्य आणि कुटुंब कल्याण. आणि आता राज्यमंत्री कोण आहेत पहा, माधुरी मिसाळ सामाजिक न्याय, अल्पसंख्याक विकास आणि वैद्यकीय शिक्षण, आशिष जयस्वाल अर्थ आणि नियोजन तसेच विधी आणि न्याय, मेघना बोर्डीकर सार्वजनिक आरोग्य, कुटुंब कल्याण आणि पाणी पुरवठा मंत्री, इंद्रनील नाईक उच्च आणि तंत्र शिक्षण तसेच आदिवासी विकास आणि पर्यटन, योगेश कदम गृहराज्य शहर आणि पंकज भोयर गृहनिर्माण मंत्री. धन्यवाद.